आबा, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्याच्यानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. आपण देखील अजितदादांना आठवड्यापूर्वी भेटला होता. काय परिस्थिती आहे? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत?
जेव्हा आठ दिवसापूर्वी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली तेव्हा खासदार साहेब आणि चारही आमदार आम्ही दादांना बारामतीला भेटायला गेलो. त्यांची शेवटची भेट होती आणि दादांना जेव्हा भेटलो त्यावेळेस दादांबरोबर वीस पंचवीस मिनिटं मोकळ्या गप्पा मारायला मिळाल्या आणि दादांनी तेव्हा सांगितलं की राज्य पातळीवरती आपल्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतोय, तर आपण सोलापूर जिल्ह्यात देखील एकत्र लढावं, तुम्हाला जी जी ताकद आहे ती ती ताकद आम्ही आपल्याला देऊ आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला एकसंघ राहायचं आहे, अशा पद्धतीचे दादांचे ते शेवटचे बोल होते आणि ते आमच्या कानात आहेत आणि त्या पद्धतीनेच भविष्यात आम्ही वाटचाल करू.
आता समीकरणं बदलतायत, राष्ट्रवादी एकत्र येण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले, तर आता तुम्ही शरद पवारांचे आमदार आहात, पवार पक्षाची काय भूमिका आहे?
नाही, मुळामध्ये हा खूप वरिष्ठ लेवलचा विषय आहे. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु मागे पण आपल्याला बोललोय, आज पण बोलतो की दोन पवार कुटुंब परिवार एकत्र येणं ही आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि ते पवार कुटुंब एकत्र यावं, पक्ष येतील ते नंतरची बाजू आहे, पण पवार कुटुंब एकत्र यावं ही आमची भावना आहे.
पंढरपूर आणि महा पंढरपूर तालुक्यामध्ये आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका आघाड्या करून लढताय. आता आपल्या आघाडी झाली, कोणाबरोबर आघाडी झाली आणि कशी रणनीती असणार?
यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब, अजितदादा पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची आणि भगीरथदादा भालके साहेबांची तीर्थक्षेत्र विकास आघाडी, आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड असेल, आर पी आय घटक पक्ष असतील, ज्या ज्या सहकाऱ्यांनी आम्हाला एकत्र येऊन त्या ठिकाणी आघाडी केली आहे, अशा आम्ही सर्वत्र आघाडी आम्ही एकत्र करतोय आणि एकसंघ आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. उद्याचा विजय हा त्या ठिकाणी अजितदादांना श्रद्धांजली म्हणून अर्पित करण्यासाठी आम्ही एकत्र आलोय.